नमस्कार मंडळी, आज आपण पावसाळा स्पेशल रात्रीच्या जेवणामध्ये दुधी घालून केलेली मिश्र पिठाची थालीपीठे कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये सुरुवातीला आपल्याला किसून घेतलेला दुधी घ्यायचा आहे. हा दुधी अतिशय कोवळा होता. सध्या बाजारामध्ये मस्त अशी कोवळी अशी दुधी मिळत आहेत. तर यामध्ये आता मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. इथे सुरुवातीला मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी आता आपल्याला तांदळाची पिठी घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर इथे मी पाव चमचा हिंग घालत आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला धनापूड घालायची आहे. धना धनापूड घातल्यानंतर इथे मी आलं, लसूण, मिरची आणि थोडंसं जिरं याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा तुकडा आल्याचा इतकं घेतलेलं आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा मी इथे लाल तिखट घेतलेलं आहे. त्यानंतर तीन चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता ही पिठं आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहेत. आपण जो दुधी घातलेला आहे त्या दुधीला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला पाण्याचा वापर न करता आता ही पिठं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायची आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला इथे थोडंसं पाण्याचा वापर करावा लागणार आहे, कारण आपण इथे तांदळाची पिठी घातलेली आहे, त्यामुळे पीठ थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर आता मी लागेल तसं पाणी घालून आता आपण ह्याचा छान असा डो तयार करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मी अशा पद्धतीने आपला डो तयार करून घेतलेला आहे. आणि इथे आपलं थालीपीठाचं पीठ तयार झालेलं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त सैलसर नाही अशा पद्धतीचा आपला हा डो तयार झालेला आहे. आता यापासून मस्त अशी आपण थालीपीठे करून घेऊया. सुरुवातीला इथे मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे. हे थालीपीठासाठी मी नेहमी वापरते. याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हवा तशा साईजचा गोळा आपल्याला हातात घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी लावून हे छान असं पसरवून घ्यायचं आहे. आपल्या थालीपीठाला गोल असा आकार द्यायचा आहे. आणि हे थालीपीठ थापताना जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसर नाही अशा पद्धतीचं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता एक थालीपीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता मधोमध आपल्याला इथे होल पाडायचं आहे जेणेकरून थालीपीठ छान असं वाफलं जाईल. गॅसवरती मी ऑलरेडी पॅन ठेवलेला आहे. या पॅनवरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडवायचं आहे. असं केल्याने आपले जे थालीपीठ आहे ते तव्याला चिकटत नाही आणि आपले जे थालीपीठ आहे ते जास्त कोरडंसुद्धा होत नाही. आता थालीपीठ अशा पद्धतीने तव्यावरती पसरवून घेतल्यानंतर वरतून थोडंसं पुन्हा एकदा आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपण यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे आणि आपले थालीपीठ कोरडे होऊ नये यासाठी थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आणि आता साईडनी आणि मधोमध आपल्याला तेल सोडायचं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला छान रंग येईपर्यंत हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता वरची बाजू छान अशी वाफली गेलेली आहे. आता आपण थालीपीठाला पलटून घेऊया आणि बघा तुम्ही खालची बाजू छान अशी सोनेरी झालेली आहे. आता पुन्हा खालच्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपलं पहिलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तयार झालेलं थालीपीठ आता आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपलं दुधीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. आता हे थालीपीठ आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता तयार झालेले थालीपीठ मी दही आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहे. तुम्ही हवं असेल तर लोणचं किंवा सॉससोबतसुद्धा हे थालीपीठ खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा बेत नक्की करा. सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे चपाती खायचा कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने थालीपीठ तुम्ही करू शकता. अजून तुम्ही काकडीचे थालीपीठसुद्धा अशाच पद्धतीने करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.